फुटले मोती तुटले मन या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे अनुभूती. बाह्यरंगावर होत नसते अंतरंगाची अनुभूती. बाह्यरंगावर होत नसते अंतरंगाची अनुभूती. कुजलेल्या विचारशक्तीचे हिणकस विचार, कुजलेल्या विचारशक्तीचे हिणकस विचार, इतिहास आणि भविष्याचे ते काढीत बसतात तर्क वितर्क. इतिहास आणि भविष्याचे ते काढीत बसतात तर्क वितर्क. वर्तमानात सत्य स्वीकारून जगत नाहीत प्रामाणिकपणे. वर्तमानात सत्य स्वीकारून जगत नाही प्रामाणिकपणे. सकारात्मक विचार करून कर्तव्य आणि कर्तव्य कर्म आणि समयसूचकतेचं भान असावं मानवी मनाला. निसर्गाने तर प्राण्यांपेक्षा निसर्गाने तर प्राण्यांपेक्षा पशु पक्षी जीव जंतूपेक्षा दिली मानवाला सदविवेक बुद्धी आणि भाषेचं ज्ञान. त्यातून प्रसवली निर्मल प्रज्ञा आणि मिळालं बोलण्याचं वरदान. माणूस प्राणी बोलू लागला, माणूस प्राणी बोलू लागला पण सम्यक वाणीने नव्हे. माणूस प्राणी बोलू लागला पण सम्यक वाणीने नव्हे. निर्मल प्रज्ञेने कधी त्याने शुद्धाचरणाचा अवलंब केला नाही. वेदना आणि संवेदना, श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातील फरक त्याने कधी जाणून घेतला नाही. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातील फरक त्याने कधी जाणून घेतला नाही. सकुशल कर्म केले की अल अवघं आयुष्य सुखाने व्यापून जाते. कुशल कर्म केले की अवघे आयुष्य सुखाने व्यापून जाते. आयुष्य जितके असते तितके जगावे सिंहाप्रमाणे. आयुष्य जितके असते तितके जगावे सिंहाप्रमाणे आणि करावे मानवी जीवन सार्थक स्वाभिमानाने. आणि करावे मानवी जीवन सार्थक स्वाभिमानाने. ज्याला मृत्यू आल्यावरही उरेल अर्थ, ज्याला मृत्यू आल्यावरही उरेल अर्थ. वरवर सिंहाची कातडी आणि आतमध्ये मेंढरीचे रूप. वरवर सिंहाची कातडी आणि आतमध्ये मेंढरीचे रूप. मुखवट्याची संख्या या दुनियेत झाली खूप. मुखवट्यांची संख्या या दुनियेत झाली खूप. वरवरचं जगणं फसवं असते, वरवरचं जगणं फसवं असते. अंतरंगातील सत्य स्वरूप खरंच खूप हसवं असते. अंतरंगातील सत्य स्वरूप खरंच खूप हसवं असते, खरंच खूप हसवं असते.